मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक 24/3/2024 रोजी कासेगाव बदलापूर फाटीवरती काटाकीर व जबरदस्त व सर्वात मोठी binjod शर्यत पार पडली. तुम्ही बघितली असेल ऑनलाईन. मंडळी, तसंच आदत किंग सुंदर आणि रणजित सर निंबाळकर यांचा घरचा साज पळाला. आदत किंग सुंदर आणि हिंद केसरी sarjya त्यांच्याच विरुद्ध वरदान 50-50 आणि महबूब. मंडळी, ही binjod शर्यत कासेगाव बदलापूर फाटीवरती पार पडली आणि चांगलीच जबरदस्त व काटाकीर ही binjod शर्यत पार पडली. मंडळी, नक्की या binjod शर्यतीचा निकाल कोणाला दिला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. माहिती जाणून घ्यायच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करा. मंडळी, binjod शर्यत आदत किंग सुंदर आणि हिंद केसरी sarjya त्यांच्याविरुद्ध वरदान 50-50 आणि महबूब. मंडळी, ही शर्यत मैत्रीपूर्ण आज कासेगाव बदलापूर या फाटीवरती पार पडली आणि काटाकीर ही binjod शर्यत पार पडली. जबरदस्त binjod शर्यती झाली. ह्या शर्यतीचा निकाल सामना दिला तर मंडळी. तसंच आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी sarjya आदत किंग सुंदर त्यांच्याविरुद्ध वरदान 50-50 आणि महबूब. मंडळी, हा निकाल सामना द्यायला आहे. दोन्ही गाड्यांना निकाल हा सामना दिला. आजच्या कासेगाव बदलापूर फाटी या बिनजोडमध्ये रणजित सरांच्या आणि विठ्ठल ड्रायव्हर यांच्या, तसंच वरदान 50-50 आणि महबूब यांना आज निकाल सामना दिला.